नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, तलाठीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती निघत आहेत मित्रांनो. एकत्रित तीन जिल्ह्यांच्या जाहिरातीची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. बघूया ते तीन जिल्हे कुठले आहे आणि कुठले. त्याआधी एक महत्त्वाची सूचना, Evolution Hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो.
तर चला जाहिरात बघूया. ही पहिली जाहिरात जी आहे मित्रांनो ती अमरावतीची, मी आधीच तिच्याबद्दल सांगितलं. तिचा तपशील टोटल आहे एकोणऐंशी जागांसाठी ती जाहिरात आहे मित्रांनो. ही तुम्हाला आधीच माहिती झाली असेल, ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही जाहिरात ॲड केलेली आहे. पुढची नवीन जाहिरात आपण बघून घेऊया. त्याचा क्रायटेरिया वगैरे सर्व सेम आहे मित्रांनो. पाचशे रुपये फी आहे, तीनशे रुपये साडेतीनशे रुपये जे आहे ते मागासवर्गीयांसाठी, पाचशे ओपनसाठी. कोणतीही डिग्री याला चालणार आहे मित्रांनो, कोणीही अप्लाय करू शकतं. पंचेचाळीस टक्क्यांचा क्रायटेरिया आहे, किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला हवे आहेत मित्रांनो. आता आपण पुढची सेकंड जी नवीन ॲड आहे ती बघूया. तर बघा मित्रांनो, सेकंड नंबरची जी जाहिरात आहे ती जालना जिल्ह्याची तलाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यातही बऱ्यापैकी पदे आहेत मित्रांनो. जागांचा सर्व तपशील उपलब्ध आहे, प्रवर्गनिहाय जागा याच्या उपलब्ध आहेत मित्रांनो. जालना जिल्हासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत ही भरती राबवली जाणार आहे. बघा जागांचा तपशील दिलेला आहे. एकूण जागा ज्या आहेत त्या अठ्ठावीस जागा आहेत मित्रांनो. विविध प्रवर्गानुसार जागा आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या जागा बघून घ्या. त्यांची जाहिरात जी आहे ती एक तारखेपासून फॉर्म भरणं सुरू होणार आहे. बावीस तारीख ही अंतिम आहे मित्रांनो. महापरीक्षेद्वारे ही परीक्षा ऑनलाईन कंडक्ट केली जाणार आहे. इतर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत मित्रांनो. बुक्स मटेरियल जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला उपलब्ध आहे. परत पुन्हा एकदा सांगतो, नंबर तीनची ॲड बघू आपण आता. ही क्रमांक तीनची जाहिरात आहे मित्रांनो. तलाठी संवर्गातील जिल्हा निवड समितीमार्फत नांदेड जिल्ह्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या नांदेडमध्ये देखील बर बऱ्यापैकी प्रमाणात जागा आहेत मित्रांनो. तलाठी संवर्गातील नॉन पेसा ह्या जागा आहेत मित्रांनो. तर बघा संपूर्ण जागांचा तपशील इथं दिलेला आहे. प्रवर्गनिहाय विविध कॅटेगरीजच्या जागा आहेत आणि एकूण जा जागा ज्या आहेत त्या बासष्ट जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. सर्व नियमावली सारखी आहे जी आधी तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो. लगेचच परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करा, बिलकुल गाफील राहू नका. सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती निघतील, जिल्हा परिषदेच्या देखील जाहिराती निघतील मित्रांनो आणि खूप कमी वेळ त्यानंतर शिल्लक राहणार आहे. बुक्स मटेरियल सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला उपलब्ध आहे. लगेचच तिथं जाऊन तुम्ही परचेस करा, अजून परचेस केलं नसेल, आणि आजच अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. धन्यवाद.